अखेर Kolhapuraतील स्वप्नीलने तब्बल बहात्तर वर्षांची महाराष्ट्राची Olympicमध्ये वैयक्तिक पदकाची प्रतीक्षा संपवून नेमबाजी स्पर्धेत कांस्य पदक पटकावून पॅरिसमध्ये इतिहास घडवलाय. कुस्तीपटू खाशाबा जाधव यांनी एकोणीसशे बावन्न साली वैयक्तिक पदक जिंकलं होतं. त्यानंतर महाराष्ट्रातील एकाही खेळाडूला Olympicमध्ये भारतासाठी वैयक्तिक मेडल जिंकण्यात यश आलं नव्हतं. परंतु swapnil kusaleने olympic स्पर्धेत मेडल जिंकून Kolhapurसह महाराष्ट्राचं नाव उंचावलंय. वेड लागल्याशिवाय इतिहास घडत नाही हे वाक्य सार्थक करत आपल्या संघर्षाला एक नवा आयाम देऊन नेमबाजपटू swapnil kusaleने गुरुवारी इतिहास घडवलाय. स्वप्नीलने Olympicमध्ये पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन प्रकारात चमकदार कामगिरी करत अंतिम फेरीत प्रवेश केला. या क्रीडा प्रकारातील अंतिम फेरीत पोहोचणारा पहिला भारतीय तो ठरला होता. तर कांस्य पदक कमावून स्वप्नीलनं नेमबाजी स्पर्धेत भारताला तिसरं पदक मिळवून दिलंय. महाराष्ट्रातील क्रीडानगरी अशी ओळख असणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यातील नेमबाजपटू swapnil kusale याने olympic स्पर्धेत पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन इव्हेंटमध्ये इतिहास घडवलाय. Olympicसाठी भारतातून एकशे सतरा खेळाडूंमध्ये महाराष्ट्रातील बारा खेळाडू होते. त्या बारा खेळाडूंमध्ये Kolhapuraतून एकमेव स्वप्नीलची निवड झाली होती. दमदार कामगिरी करत देशाला olympic स्पर्धेत तिसरं मेडल मिळवून देणारा स्वप्नील ठरलाय. स्वप्नील Kolhapurच्या राधानगरी तालुक्यातील कांबळवाडी या लहानशा गावातील नेमबाजपटू आहे. स्वप्नीलचे वडील शिक्षक असून आई सरपंच आहे. त्याची खेळातील आवड पाहून आई वडिलांनी त्याला नेहमीच पाठिंबा दिला. स्वप्नीलचं प्राथमिक शिक्षण Kolhapuraत झालं असून त्यानंतर दोन हजार नऊ पासून त्यानं नेमबाजीचा सराव करण्यास सुरुवात केली. त्याने सुरुवातीला ज्युनियर आणि मग सिनियर स्तरावर राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये आपलं कौशल्य दाखवले. महाराष्ट्राच्या नेमबाज तसेच माजी ऑलिम्पियन दीपाली देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली दोन हजार तेरा पासून स्वप्नीलने सराव सुरू केला आणि बारा वर्षांच्या अथक प्रयत्नानंतर Olympicमध्ये पदार्पण करत यशाला गवसणी घातली. रेल्वे खात्यात स्वप्नील नोकरीला असून पुणे विभागात प्रवासी तिकीट परीक्षक म्हणून तो नोकरी करतो. तेव्हापासूनच तो बालेवाडीमधील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा प्रबोधिनीमध्ये सराव करतोय. स्वप्नीलची दोन हजार वीस olympic स्पर्धेत थोडक्यात संधी हुकली होती, परंतु आता मिळालेल्या संधीचं सोनं करून देशवासियांची त्यानं मान अभिमानानं उंचावली. मध्यमवर्गीय कुटुंबातील स्वप्नीलला Olympicपर्यंत मजल मारण्यासाठी खूप संघर्ष करावा लागलाय. नेमबाजी या खर्चिक खेळासाठी बेताचीच असणारी आर्थिक परिस्थिती, टॉन्सिलचं दुखणं यावर मात करत स्वप्नीलने olympic मेडलचं स्वप्न पूर्ण केले. खेळातील कौशल्य दाखवून क्रीडानगरी असलेल्या Kolhapurच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवून olympic स्पर्धेत वैयक्तिक मेडल मिळवणारा महाराष्ट्रातील दुसरा खेळाडू swapnil kusale ठरलाय. Lokmat डॉट कॉमसाठी Kolhapurहून मी दुर्वा दळवी.